वाहनांच्या सुरक्षेसाठी 2019 पूर्वीच्या वाहनांसाठी बंधनकारक करण्यात आलेल्या high security registration number plate म्हणजेच HSRP number plate बसवण्यासाठी अवघे 17 ते 18 दिवस शिल्लक राहिले आहेत. या नंबर प्लेट न बसवलेल्या अथवा परस्पर त्यात बदल केलेल्या वाहनांवर 1 जुलैपासून दंडात्मक कारवाई केली जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. नंबर प्लेटमध्ये छेडछाड अथवा बनावट नंबर प्लेट लावलेल्या वाहनांच्या गुन्हेगारीसाठी मोठ्या प्रमाणात वापर होत असल्याचे वारंवार समोर आले आहे. तसेच अनेकदा वेगमर्यादा ओलांडलेल्या अथवा अपघात करून फरार होणाऱ्या वाहनांची ओळख पटवणे अवघड असते. अनेकदा राष्ट्रीय सुरक्षा ऐरणीवर आलेली असते. याच पार्श्वभूमीवर परिवहन विभागाने 1 एप्रिल 2019 पूर्वी उत्पादित सर्व वाहनांसाठी HSRP बसवण्याचा निर्णय घेतला आहे. 1 एप्रिल 2019 पूर्वी नोंदणी केलेल्या ज्या वाहनांना 30 जून 2025 पर्यंत HSRP न बसवल्यास अशा वाहनांची मालकी हस्तांतरण करणे, नोंदणी प्रमाणपत्रामध्ये म्हणजेच RC मध्ये पत्ता बदल करणे, वित्त बोजा चढवणे किंवा उतरवणे, दुय्यम नोंदणी करणे, ना हरकत प्रमाणपत्र जारी करणे, वाहनांमध्ये बदल करणे अशी कामे येणाऱ्या 16 जून पासून बंद केली जाणार आहेत. मात्र ज्या वाहन मालकांनी HSRP number plate बसवण्यासाठी नियोजित वेळ व दिनांक निश्चित केलेला असेल तर त्यांनी त्याची पावती उपरोक्त कागदपत्रांसोबत जोडल्यास ही कामे केली जाणार असल्याचे RTO विभागाने कळविले आहे. त्यामुळे नागरिकांनी तात्काळ आपल्या वाहनांना ऑनलाईन रजिस्ट्रेशन करून HSRP number plate बसवून घेण्याचे आवाहन आम्ही देखील Azadi Bachao News network मार्फत करत आहोत.